Ahilyanagar शहरातील बांबू गल्ली भागामध्ये आज पहाटे साडेसहा वाजण्याच्या सुमारास एएस मार्केटिंग या दुकानाला भीषण आग लागली. पहाटे लागलेल्या आगीमुळे परिसरामध्ये एकच गोंधळ उडाला होता. आनंद शिंदे यांच्या मालकीचे हे गोडाऊन असून या गोडाऊनमध्ये कॅडबरी आणि किरकोळ साहित्याचा साठा होता. या आगीत हे साहित्य जळून खाक झालं आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. आग आटोक्यात आणण्यात अहिल्यानगर महानगरपालिका अग्निशमन दलाला यश आले आहे. यामध्ये इमारत पूर्णपणे जळून खाक झाली आहे.
आपण इथं पाहतोय की बुरुड गल्लीमध्ये काळा मारुती मंदिर जो आहे, त्या काळा मारुती मंदिरामध्ये जे चंगडी यांची जी जुनी इमारत आहे ती पूर्ण सागवानी इमारत होती. त्या इमारतीला आज सकाळी साधारणतः साडेसहा सातच्या दरम्यान आग लागली होती. आगीमध्ये ती पूर्ण इमारत जळून हे झालेली आहे, पूर्ण डिस्ट्रॉय झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहिले की M I D C Ahilyanagar महानगरपालिका, त्याचबरोबर आर्मर्ड क्रॉप आणि व्ही आर डी इथं ज्या आपण अग्निशमन वाहन मदतीला बोलवले होते. त्याचं कारण असं की जे काही बांबू गल्लीमध्ये पूर्ण जे काही बांबू आहेत किंवा जे काही स्टोअर केलेले मटेरियल आहे आणि शिवाय सागवानी वाडा असल्यामुळे ही आग मोठ्या प्रमाणात स्प्रेडअप झाली. ती आग जास्त स्प्रेडअप होऊ नये आणि पसरू नये म्हणून आपण या ठिकाणी अतिरिक्त काळजी म्हणून आपण या गाड्या इथं बोलवल्या होत्या. सदरची आग साधारणतः एक तासामध्ये आपण कंट्रोल केलेली आहे. यात जीवितहानी नाही, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे.